नमस्कार ताई, तुम्ही गावातील आजारांविरुद्ध लढणाऱ्या खऱ्या आरोग्य सैनिक आहात. तुमच्या सतर्कतेमुळेच टीबी आणि कुष्ठरोगासारखे आजार वेळेत शोधले जातात. आज आपण काही अशा गोष्टी पाहणार आहोत जे टीबी, malaria आणि कुष्ठरोगांशी संबंधित आहेत, कारण माहिती असेल तरच फायदा होईल, नाही का? पाहूयात पहिल्यांदा malaria. तापाच्या रुग्णाचे रक्त नमुने घेतल्यास पंधरा रुपये आणि आर डी के किटद्वारे तपासणी केल्यास पंधरा रुपये मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आढळलेला पी व्ही आणि पी एफ रुग्णांचा पूर्ण उपचार केल्यास तुम्हाला प्रतिरुग्ण पंच्याहत्तर रुपये मिळतात. त्यानंतर कुष्ठरोग. कुष्ठरोगाचा नवीन रुग्ण शोधल्यास अडीचशे रुपये मिळतात. तसेच असंसर्गिक रुग्णाचा उपचार पूर्ण केल्यास चारशे रुपये आणि सांसर्गिक रुग्णाचा उपचार पूर्ण केल्यास सहाशे रुपये मिळतात. त्यानंतर क्षयरोग किंवा टीबी. टीबी रुग्ण शोधल्यास पाचशे रुपये मिळतात, म्हणजेच इन्फॉर्मंट इन्सेंटिव्ह. डी एस टी बीचा उपचार पूर्ण केल्यास एक हजार रुपये आणि एम डी आर टी बीचा उपचार पूर्ण केल्यास पाच हजार रुपयेपर्यंत मानधन मिळतं. गावात कुणालाही दोन आठवड्यांपेक्षा जास्त खोकला किंवा ताप असेल तर त्यांची माहिती लगेच नोंदवा. टीबी रुग्णाचे बँक खाते पंधरा दिवसात निक्षय पोर्टलवर अपडेट केल्यास तुम्हाला अतिरिक्त पन्नास रुपये मिळतात. कीटकजन्य आजार रोखण्यासाठी पावसाळ्यापूर्वी घरांचे कीटकशास्त्रीय सर्वेक्षण करा, ज्यांचे शहरी आशांना दरमहा दोन हजार रुपये मिळू शकतात. आशाताई, कृपया हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपवर शेअर करा. यातूनच आपल्या सर्व आशाताईंचा फायदा होईल. माहिती असेल तरच फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.